एकादशीच्या सोहळ्यासाठी जवळपास 7 लाख भाविक पंढरपूरमध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. विठ्ठलाच्या दर्शनाची रांग ही मंदिरापासून जवळपास 5 ते 6 किलोमीटर लांब गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मंदिर प्रशासनाकरता तर संपूर्ण भाविकांची चोख अशी व्यवस्था केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो की कुठलाही ऊन, वारा, पावसाचा त्रास होऊ नये यासाठी वॉटरप्रूफ मंडपची देखील उभारणी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत मंदिर प्रशासनानं यावर्षी जवळपास 14 मंडप असे उभारलेले आपल्याला पाहायला मिळतात. एका मंडपामध्ये जवळपास 2000 म्हणजे असे जवळपास 30 ते 40 हजार भाविक एका जागेला उभारतील अशी चोख व्यवस्था खरं तर मंदिर प्रशासन केली आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर या मंडपामध्ये सगळ्या सुखसुविधा खरं तर भाविकांना खरं तर मंदिर प्रशासन दिले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याबरोबर मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आहेत. महाराज, काय सांगताल, कशा पद्धतीने उद्याची एकादशी व्यवस्था झालेली आहे?
वारकऱ्यांच्या सेवेसाठी मंदिरे समिती सज्ज आहे आणि आज मध्यरात्री व उद्याच्या पहाटेला या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे महापूजेसाठी येणार आहेत. त्यासाठी सगळी पंढरपूर व वारकरी उद्या कार्तिक एकादशी असल्यामुळे पंढरीस येण्यास सज्ज आहे व आलेल्या वारकऱ्यांसाठी मंदिरे समिती सेवेसाठी सज्ज आहे. आपण बघताल या पत्राशेडमध्ये दरवर्षीप्रमाणे यावेळेस आपण 14 पत्राशेड उभे केलेले आहेत आणि विशेषतः आज आपण या रिद्धिसिद्धी दर्शन मंडपाच्या तिथे जर बघताल आपल्याला एवढी सुंदर अशी स्वच्छता दिसून येईल व आत कुणीही माणूस घुसू नये म्हणून मंदिरे समितीने आज जास्तीत जास्त सेक्युरिटीची व्यवस्था केली गेलेली आहे. पावसाचा त्रास होऊ नये म्हणून वर पत्रे असतील, त्याच्यानंतर वॉटर मंडप असेल, त्याच्यानंतर खाली मॅट असेल, त्याच्यानंतर पायाला काही टोचू नये म्हणून मॅट घातलेला आहे, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आत्ता आपण रेस्टरूम पाहिलेले आहेत, वॉशरूम पाहिलेले आहेत आणि ICUचे आज आपण युनिट्स पाहिलेले आहेत आणि त्या ICUमध्ये सुद्धा आज चांगले जर कोणाला काही त्रास झाला तर त्याच्यासाठी आपण चांगले छोटे ICU पण अगदी सुविधा ICU आपण उभा केलेले आहेत आणि वारकऱ्यांना दर्शनासाठी प्राधान्य देऊन लवकरातल्या लवकर दर्शन कसे होतील याचा मंदिरे समितीने व्यवस्था केली आहे.
सध्या किती तास दर्शनाला लागतो आणि किती भाविक आले असा अंदाज आहे?
एकूण आता सध्या दर्शनाला 8 ते 10 तास आता दर्शनाला लागतात. फ्रिक्वेन्सीवर आज आहेत आणि एका मिनिटाला 35 ते 40च्या आसपास आज आपल्याला आज आपण तिथं दर्शन व्हायला बघतात. मुखदर्शन असेल, चरण दर्शन असेल, नामदेव पायरीचे दर्शन असेल किंवा कळस दर्शन असेल, ही सगळी दर्शनं अतिशय सुव्यवस्थितपणे सध्या चालू आहेत.
एकंदरीत सगळी व्यवस्था आता पूर्ण झालेली आहे.
मंदिरे समिती वारकरी म्हणजे वारकऱ्यांच्या सेवेसाठी सज्ज आहे आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्या सुद्धा महापूजेसाठी मंदिरे समिती सज्ज आहे.
पण बघितलं असेल की जास्तीत जास्त भाविकांना त्वरित दर्शन मिळावं यासाठी मंदिर समिती आता सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पंढरपुरातून कॅमेरामन विनोद सर, रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.